वेळ घेणार नाही. मला एक काही शब्द सुचले होते आणि आमच्या मित्रांनी ते सांगितले की तुम्ही कविता पण मांडा म्हणून, तर मी 2 मिनिटामध्ये ती कविता तुम्हाला लिहिली होती 4 वर्षाखाली आणि थोडे काही शब्द रूपाने तुमच्याकडे मांडण्याचा प्रयत्न करतो. त्या माझ्या भावना आहेत, ही कविता नाही आहे, माझ्या भावना आहेत. तर त्या शांत चित्तानं ऐकायचं. कवितेला शीर्षक दिले खेळ मांडला. आता माझ्या सरणाला लाकडं नका लावू, आता माझ्या सरणाला लाकडं नका लावू, अगोदरच जळून गेलं सारं, आता आग नका लावू. आता माझ्या सरणाला लाकडं नका लावू, अगोदरच जळून गेलं सारं, आता जाळ नका लावू. शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला तेव्हा नशीब माझं फुटलं, शेतकऱ्याच्या पोटी जन्म झाला तेव्हा नशीब माझं फुटलं, कितीतरी पावसाळे झाले तरी मन नाही विझलं. जिवंतपणी झालाय आता आमचा अंत, जिवंतपणी झालाय आता आमचा अंत, रोज रोज मरतो आम्ही त्याची नाही खंत. लेकरा बाळाकडे बघून जीव काही जात नाही, अहो लेकरा बाळाकडे बघून जीव काही जात नाही, कधीतरी चांगलं होईल ह्या भाबड्या मनातून निघत नाही, हे भाबड्या मनातून निघत नाही. म्हणून मित्र हो, ही कविता आहे, ही शब्द आहे, ही भावना आहे माझी. त्याच्यातला एक शब्द जो आपण म्हणतो की लेकरा बाळाकडे बघून.